मित्रो, आता मराठा समाजासमोर प्रश्न निर्माण झालेला आहे की कोणता झेंडा हाती घेऊ, कोणाची भूमिका घ्यायची का स्वतःची भूमिका घ्यायची? काही सुधरत नाही बाबा, असं एकजण मला आज म्हणाला. काय करावं काहीच कळणं आले. म्हणजे कोणती भूमिका घ्यावी हे मराठा समाजासमोरचा आता प्रश्न आहे. आता वैयक्तिक हिताची भूमिका घ्यायची का पहिल्यांदा पाहू. आता काही जणाला वाटतं की आपलं ज्या आरक्षणामध्ये काय हित आहे. एक जण तर एक प्राध्यापक मला म्हणला की सर, आरक्षणाच्या मागं काय लागून उपयोग नाही, आपलं 8 लाखाच्या पेक्षा आपलं जास्त उत्पन्न आहे वर्षाचं, त्यामुळं आपल्याला काय आरक्षण मिळत नाही, मग आरक्षणाबद्दल बोलून कशाला उगाच डोकं खराब करून घ्यायचं आणि आपलं तोंड खराब करून घ्यायचं म्हटलं. त्याच्यामुळं ही कातडी बचाव धोरण आणि स्वतःचं स्वार्थाचं धोरण असा काही जण निर्णय घेणार आहेत हे आरक्षणाच्या संदर्भात. मग आता असा ज्याचं धोरण आहे, मग ते अशी जी माणसं आहेत ते आता राजकीय भूमिका काय घेऊ शकतात? तर त्यांची भूमिका अशी असू शकते की ते जिथं नोकरी करतायत आणि त्यांचे साहेब ज्या पक्षात आहेत आणि साहेबांचा जर आदेश असेल की अमुकच पक्षाला मतदान करा, तर तशा पद्धतीची ती भूमिका घेऊ शकतात. कारण साहेब दुखावले तर आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकते, अशी काही जण भूमिका घेऊ शकतात. आता दुसरी काय भूमिका घेऊ शकतात? दुसरी एक भूमिका घेऊ शकतात की आपल्याला कोण ओळखीचं आहे, कोण जवळचं आहे, उद्या कोणाकडे गेलं तर आपलं काम होऊ शकते, असा विचार करून एक निर्णय घेऊ शकतात. स्वतःचाच, इथं पण स्वतःचाच ओळख, आपलं काम कुठं होते हा विचार करून आणि कोणाकडून बाबा आपण जर एक आपल्या मनातली भूमिका जर घेतली आणि तशा पद्धतीनं जर बोललो लिहिलो काही झालं तर आपल्याला अडचणीत आणू शकतात, दबावाखाली आणू शकतात, त्रास देऊ शकतात. त्याच्यापेक्षा डोकंदुखीच नको उगं, इथंच शरण जाऊन उगा आपलं आपलं इथं मतदान करून टाकावं, अशा पद्धतीची भूमिका घेऊ शकतात. यातच काही जण काय आपण काहीच म्हणायचं नाही. भाजपवाला भेटला तसं भाजपबद्दल बोलायचं, काँग्रेसवाला भेटला तसं काँग्रेसवाल्यासारखं बोलायचं आणि बस. कसं मग तुम्ही म्हणाल तसं करा, अशा पद्धतीची भूमिका काही जण घेऊ शकतात. कसं र तुम्ही म्हणाल तसं र, अशा पद्धतीचं.
आणि मग जाऊन कुठं मग निवडणुकीमध्ये कोणालाही मतदान करू शकतात. आणखीन एक भूमिका काय घेऊ शकतात? पैसा. आता पैसा वाटलं की दोघाकडूनही पैसा घेतात काही जण. दोघाकडूनही पैसा घेतला, समजा याच्याकडून 1000 घेतले, याच्याकडून 1000 गेलं, बायकोचे 1000, याचे 1000, 2000 आले. मग आता दोघंही ठरवू शकतात की दोघाकडून 1-1 हजार घेतले, आता याला एक फुल्ली त्याला एक फुल्ली मारूत, अशी पण भूमिका काही जण घेऊ शकतात. काही याच्यातही भूमिका काही जण घेऊ शकतात, कोणालाच काही म्हणायचं नाही, आपला आपण याला टाकून देऊ, एकालाच टाकूत का, याच्या बापाच्या कष्टाचे पैसे नव्हत काही नव्हत, असं पण भूमिका घेऊ शकतात. हे झाली एक स्वार्थी वैयक्तिक कातडी बचाव धोरण ची भूमिका. आता जे काही मराठा समाजातले जे काही मंडळी आहेत वेगवेगळ्या पक्षात आहेत आणि ते पक्षनिष्ठा महत्त्वाची आहे अशी एक भूमिका घेऊ शकतात. पक्षनिष्ठ भूमिका, आपण ज्या पक्षात काम करतो, ज्या पक्षामध्ये आहोत त्या पक्षाची भूमिका ते घेऊ शकतात. आणि त्यातलेच काही जण पक्ष गेला चुलीत, मराठा आरक्षण महत्त्वाचं आहे आणि मराठा आरक्षणाच्या आड जे आले त्यांना आडवं करण्यासाठी भूमिका घेऊ शकतात. काही जण ज्या पक्षातल्या साहेबावर प्रेम करतात, कोणत्याही पक्षातले साहेब असतील, मी कोण्याच पक्षातल्या साहेबाबद्दल बोलत नाही, सगळ्या पक्षातला साहेब, साहेब बांधतील, साहेब ठरवतील ते धोरण, साहेब बांधतील ते तोरण, आपलं मरण झालं तर झालं, समाजाचं मरण झालं तर झालं, साहेब म्हणाल तसं, अशी एक भूमिका काही जण घेऊ शकतात. आता काही जण भूमिका घेऊ शकतात की मनोज जरांगे पाटील जे ठरवतील ते धोरण, बांधतील ते तोरण, ती भूमिका घेऊ शकतात. म्हणजे या ठिकाणी मनोज जरांगे पाटील जे म्हणतील ते काही जण निर्णय घेतात आणि मराठा समाज ज्याचं हित आहे याबद्दलची भूमिका ते घेतात. आणि काही जणाला फक्त आता बदला घ्यायचा आहे. काही जण अशी भूमिका घेऊ शकतात की मराठा समाजाला मराठा आरक्षणाच्या आड हे हे लोक आलेत, कधी मनोज जरांगे पाटलाला भेटले नाहीत, मनोज जरांगे पाटलाबद्दल चांगलं बोलले नाहीत, मनोज जरांगे पाटलाला अडचणीतच आणण्याचा ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केला त्यांच्या विरोधात मला भूमिका घ्यायची आहे, पक्षापेक्षा मला काही देणे घेणे नाही, अशी एक भूमिका काही जण घेऊ शकतात.
आणि काही जण तुला मग सांगितलं की पक्षानुसार पक्षाची भूमिका घेतील, काही जण साहेब म्हणत तशी भूमिका घेतील, काही मनोज जरांगे पाटील आरक्षणाची भूमिका म्हणजेच मनोज जरांगे पाटलाची भूमिका आहे तसं घेतील, काही जण वैयक्तिक भूमिकेबद्दल मी पहिल्यांदाच सांगितलं, काही जण आता आपल्याला बदला घ्यायचा आहे म्हणून सांगतील, काही जणाला अमुक एका समाजाच्या हातामध्ये, समाजातल्या माणसाच्या हातात या देशाचं सूत्र एकवटायला लागलेलं आहे, या महाराष्ट्राचं सूत्र एकवटायला लागलेलं आहे आणि ते आता काही ही हुकुमशाहीकडे वाटचाल होत आहे, ही आम्हाला भूमिका मान्य नाही. आरक्षणाचं काय होईल ते हो, काय देणं घेणं नाही, पण ही हुकुमशाही प्रवृत्ती लोकशाहीला घातक ठरणारी आहे आणि त्यामुळं आम्ही ती घेऊ, अशा पद्धतीची भूमिका घेऊ शकतात. काही जण राम मंदिर बांधलेत, बाबा तिकडे एखादी फुले द्यावा म्हणून देऊ शकतात. रामाचे भक्त काही जण देऊ शकतात. काही जण म्हणू शकतात राम मंदिर झालं म्हणून काय मजा, लेकराला नोकरी लागली का मजा, शेतीच्या मालाला भाव मिळाला र म्हणू शकतात. म्हणजे काही भूमिका एक राहणार नाही, हे लक्षात ठेवा. मी हे तुम्हाला सगळं अतिशय बारीक बारीक सांगालो. एकच मराठा समाज एकच भूमिका असं काही राहणार नाही, असे वेगवेगळे भूमिका घेतील. त्याच्यामुळं आणि काही जण बाबा या पक्षाच्या साहेबांना आपलं तेव्हा काम केला होता, मग ते कामाची आठवण ठेवून आम्हाला काय देणं घेणं नाही, पक्ष देणं घेणं नाही, समाज देणं घेणं नाही, कोणी देणं घेणं नाही, साहेबांना आपलं तेव्हा काम केलं आहे, आपल्याला नोकरी दिली साहेबांनी, मग साहेब आपले उभे राहिले आहेत आणि साहेबाच्या वेळेस आपण साहेबाला मतदान करायचं, कृतज्ञतेचा एक भाग म्हणून साहेबाला मतदान करायचं, ही भूमिका घेऊ शकतात. काही जण आपले काही साहेब उभे राहिले नाहीत, आपण बघलं तो बघू आता साहेब उभे राहिले तो घेऊ, आता काय करायचं आहे, आता आपल्याला काय, आपल्याला आता समाजाची भूमिका घ्यायची आहे, आता आपल्याला आरक्षणाची भूमिका घ्यायची आहे, मग आता आपल्याला आरक्षणाच्या जे काही समर्थनार्थ होते त्यांची भूमिका घ्यायची आहे म्हणून घेतील. काही जणाला विचारलं, काही जण कालपर्यंत आरक्षणाच्या चळवळीमध्ये होते, मनोज जरांगे पाटील जे म्हणत ते होते, पण आता काही जण म्हणायला लागलेत आता बाबा थोडं इकडे पण थोडं बघावं लागते, सोयरे धायरेचं थोडं वातावरण आहे तेही बघावं लागते म्हणायला लागले. ठीक आहे, ज्याला काय बघायचं आहे त्यांनी बघून घ्या, परंतु हे अशा भूमिका समाजाच्या राहणार आहेत आणि त्यामुळं समाज एकजुटीनं मतदान करणार आहे आणि एक एका दिलानं मतदान करणार आहे, हे फारसं घडणार नाही. तरी पण एवढं सगळं असतानाही मराठा समाज आरक्षणाच्या बाजूने, मनोज जरांगे पाटलांच्या बाजूने यावेळेस झुकलेला आहे. आता मराठा समाजाचं समाधान करण्याची सत्या तरी काही त्यांच्याकडे काही विश्वास राहिला नाही आता, किंवा ठीक आहे आश्वासनं देतील, नाही आम्ही सगळ्या सोयऱ्याचा निर्णय घेऊ, आम्ही टिकणारच आहे आरक्षण, हे टिकणारच आरक्षण असणार आहे, देऊ, नाही हे जर टिकलं नाही तरी पण आम्ही ओबीसीतून मग परत तुम्हाला आरक्षण देऊ, अशी भूमिकासुद्धा घेऊन एकाला मराठा नेत्यांना एकत्रला बोलून काही जणाला थंड करण्याचे अनेक प्रकार होऊ शकतात. त्या काही जण थंड होतील, काही जण थंड होणार नाहीत. मग थंड झालेले तिकडे मतदान करतील, थंड न झालेले मग त्यांच्या सत्ताधाऱ्याच्या विरोधात मतदान करतील. असा पद्धतीचा ही एक प्रकार घडू शकतो. काही जणांना काही जरी झालं तरी मग मोदी साहेबच आपल्याला या देशाचे पंतप्रधान व्हायला पाहिजे अशी पण भूमिका घेऊ शकतात. काही जण म्हणू शकतात की झाले की दोन वेळेस झाले, आता आता काय एकालाच द्यावं काय, अशी पण भूमिका घेऊ शकतात. अशा वेगवेगळ्या स्वरूपाच्या भूमिका समाज घेणार आहे आणि या समाजाच्या अशा वेगवेगळ्या भूमिकेमुळे जर घेऊन मनोज जरांगे पाटलांना जो ज्या सत्तेला धडा शिकवायचा आहे ते धडा जर शिकवू शकला नाही मराठा समाज अशा वेगवेगळ्या भूमिकेमुळे, तर मराठा समाजाच्या आरक्षणाला आता असं कोलून टाकण्याचा जो काही प्रकार झाला होण्याची शक्यता निर्माण मात्र होणार आहे. हां, मग मात्र काही उगा आता पुन्हा उगा काय किती बी माणसानं प्रयत्न तोंड वाजवला काही वाजवला तर तुमचा समाज म्हणून काही प्रभाव पडणार नाही. आता मग असंच कोणाच्याही मागं यानं चार जण याच्या मागं फिराव, त्यानं चार जण याच्या मागं, चार जण याचा जय करावं, त्याचा चार जण त्याचा जय करावं, अशा पद्धतीचा जय करत राहावं लागणार आहे. तुम्हाला समाज म्हणून तुमचा काही प्रभाव तयार राहू शकणार नाही. ही सत्य आहे. भूमिका काय घ्यायची काय घ्यायची नाही व लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये ज्याचं त्याला स्वातंत्र्य आहे, ज्याचं त्याला हित कळते आणि हित आता समाज हित महत्त्वाचं आहे का वैयक्तिक हित महत्त्वाचं आहे, ह्या सगळ्या भूमिका सगळ्यालाच कळत असतात. ते सगळेजण सगळा काय निर्णय घेतील, परंतु आपण जे काही न्यायभूमिका आहे, जे काही विधायक भूमिका आहे, जे बोलल तसं वागणारे माणसं काही आहेत या समाजात, त्यांनी समाजासाठी काही योगदान दिलेलं आहे, त्यांच्याही पाठीशी काही जण उभा राहणार आहेत. असा वेगवेगळ्या पद्धतीचे हे वेगवेगळ्या भूमिका राहणार आहेत. आणि त्यामुळं मराठा समाजाला एवढीच विनंती आहे की या निमित्तानं कुठल्याही इतर समाजाच्या जातीवाचक आपण बोलू नये, कोणालाही इतर ज्याला कोणा कुठं मतदान करायचं आहे ते मतदान करू द्यावं, कारण आपण जास्त केसेस होतील, काही होतील अशा पद्धतीचा काही करू नये, दडपशाही करायची नाही. आपली भूमिका आपण तेवढी मांडायची, आपली न्यायभूमिका आपण मांडायची आणि इतर जे जे समाज सहकार्य करतील त्यांना सोबत घ्यायचं, सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याची भूमिका आपण ठेवली पाहिजे. आपण काही राजकारणी नाहीत कोणाला ईडी फिडी लावायला आणि कोणाला दडपशाही लावायला, काही SIT लावायला, काय आपण शासन नाही आहोत. त्याच्यामुळं आपल्या आपल्या पद्धतीनं माणसाला प्रेमानं सांगून आपल्या आपल्या पद्धतीनं मतदान करून घेण्याचा प्रयत्न करावा, एवढीच एक आपल्याला विनंती आहे. धन्यवाद.